नमस्कार मंडळी, मी मीना सारंग, माझा सिंधुदुर्ग युट्यूब चॅनलवर करते तुमचं मनपूर्वक स्वागत. आज आपण आहोत घावनळे येथे आणि घावनळे येथे नाट्यप्रयोग आहे. घावनळे नवसवाडी या ठिकाणी नाट्यप्रयोग आहे. आरोलकर dashavtar natyamandal,आरवली यांचा नाट्यप्रयोग पुष्कर्णी तीर्थ. या नाट्यप्रयोगामध्ये नेमके अं, कलाकार कोणकोणत्या भूमिका केल्या आहेत, त्याच्यानंतर अं, त्यांच्या भूमिका कशा रीतीने त्यांनी सादर केल्यात आणि या ठिकाणी असणारी रसिक प्रेक्षकांची गर्दी, हे सर्व काही आजच्या ब्लॉगच्या माध्यमातून आपल्याला बघायला मिळणार आहे माझा सिंधुदुर्ग विनाथ वारंग या युट्यूब चॅनलवर. चला तर आपण आता नाट्यप्रयोगाकडे जाऊया.
आ, आ, आ. ऐसा फेरा रंग भरू ऐसा फेरा ऐसा फेरा ऐसा फेरा ऐसा फेरा रंग भरू सुवर्णाचा मज प्रतीक.
काय गावचं?
ये अन्यायी अन्यायी वाले अन्यायी वाले अन्यायी वाले मदत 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 भारी.
हो.
अब मत बोलो मत बोलो मत बोलो सावरिया हमसे मत बोलो मत बोलो मत बोलो. अब नहीं मैं घरा जाऊं, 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 सास हमारी.
मी ओमप्रकाश चव्हाण आणि आज घावनळे या गावातील एका कलावंतांच्या गावात नाट्यप्रयोग करण्याची संधी मिळाली आणि ती सुद्धा आरोलकर दशावतार नाट्य मंडळातून. त्याबद्दल इथले ग्रामस्थ आणि आरोलकर कंपनीतील संपूर्ण दशावतारी कलाकार यांचे आभार मानतो. आजच्या या नाटकात माझी जी ज्या राणीची भूमिका आहे त्या भूमिकेतील या नाटकाचा प्रवास म्हणजे ती कशा पद्धतीची, कशा तऱ्हेने कोणकोणत्या प्रसंगातून जाते त्याचा एक छोटासा आढावा. तिला अपत्य सुख नसतं, निपुत्रिक असते ती, आणि तिचा नवरा म्हणजे राजा कळत नकळत एका दुसऱ्या स्त्रीच्या प्रेमात पडून अं, पत्नीचं नातं ती त्याच्याबरोबर निभावते. आणि हे खचितच पहिल्या बायकोला म्हणजे म्हणलं मला मुळीच माहित नसतं. आणि जेव्हा ही गोष्ट कळते की माझ्याबरोबर लग्न करून नवरा प्रामाणिकपणे राहिला नाही. हे जेव्हा तिच्या लक्षात येतं तेव्हा ती या गोष्टीला सहमत नसते आणि तेव्हा ती तिचा तिरस्कार करते. आणि त्याच वेळी तिचा नवरा म्हणजे राजा एक तिच्या समोर समस्या उभी करतो की तुला राहायचं असेल तर त्या दुसऱ्या स्त्रीचं दास्यत्व स्वीकारून राहायला हवं. खचितच एवढी अपमानास्पद गोष्ट कोणत्याही, मलाच काय पण कोणत्याही स्त्रीला असह्य होणारी. खचितच ती म्हणते की तिचं आयुष्यभर दास्यत्व स्वीकारण्यापेक्षा मी कोणतंही शासन भोगीन. तेव्हा तिचा नवरा म्हणजे राजा तिला सांगतो की तू हद्दपार हो. खचितच ती गोष्ट ती स्वीकारते आणि ती हद्दपार होते, राज्यातून बाहेर पडते. आणि त्यानंतर एका अजपालांशी अं, तिची भेट होते. काही प्रसंगांना तोंड देत ती अं, वागत फिरत असते अरण्यातून आणि त्याच वेळी अजपालांची भेट होऊन तिचा सांभाळ ते अजपाल करतात. त्याच वेळी त्या मधल्या त्या कालावधीत राजा राजाचा त्याग करून जी त्याच्या जीवनात आलेली स्त्री असते तिने त्याचा त्याग केलेला असतो. राजा म्हणजे तिचा नवरा देशोधडीला लागलेला असतो. या सगळ्या गोष्टीचा पश्चाताप होऊन अंतिम टप्प्यावर नाटक येऊन थांबतं. आणि त्यावेळी तोच नवरा, तो राजा माझी क्षमा मागतो, असं ते एक नाट्य आहे. आणि त्यातून एका तीर्थाचा उगम होतो, अशी नाट अशी या नाटकाची स्टोरी आहे. आणि त्यातील माझी एक भूमिका अं, राणीची मला करण्याची संधी मिळाली. तर त्या
नमस्कार, मी बाळा हळदणकर, आनंद उर्फ बाळा हळदणकर, आरोलकर दशावतार नाट्यमंडळ, पारंपरिक असं आरोलकर दशावतार नाट्यमंडळ आरवली या कंपनीमध्ये मी कार्यरत यावर्षी आहे. तर आज घावणे नमसवाडी या ठिकाणी आमचा नाट्यप्रयोग चालू आहे. माझी भूमिका आहे यक्षराज, यक्षाची भूमिका. नाटकाचं नाव आहे पुष्करणी तीर्थ आणि त्या पुष्करणी तीर्थात शापित गंधर्व म्हणजे स्वर्गवासी असणारा गंधर्व देवलोकी देवसभा भरली जाते. त्या ठिकाणी अष्टरंभांचं नृत्य, गणगंधर्वांचं गायन असं चालू असताना त्या गंधर्वाच्या हातून नकळत एक चूक होते. ते या नाटकात आम्ही दाखवत नाही, ही पार्श्वभूमी आहे या नाटकाची. तर देवगुरु बृहस्पती याने त्या यक्षाला शाप दिलेला असतो. तो शाप कोणता असेल तर या मरतभूमीवर यक्ष होऊन पडशील. आणि त्यावेळी शास्त्राप्रमाणे, नाट्यवादाप्रमाणे अं, त्या गंधर्वाने अं, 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 उत्साप मागतात, म्हणजे अं, शापाला उत्साप द्यायचा असतो, तर असा उत्साप मागतात. तर उत्साप अं, असा देतात, ज्यावेळी मृत्यू लोकात यक्ष होऊन पडणार त्यावेळी स्त्रियांची विडंबना, सद्भक्तांचा छळ अशा प्रकारचं समजा पापाचरण तुझ्या हातून झालं तर वैकुंठीच्या नारायण त्यावेळी सद्भक्तांच्या रक्षणासाठी ज्यावेळी येतील त्यावेळी त्यांचा आणि तुझा संघर्ष होईल, त्यावेळी महाविष्णूच्या शस्त्राचा आघात या यक्षरूपी गंधर्वावर होईल, त्यावेळी त्याचा उद्धार, अशी ही माझी भूमिका या नाटकामध्ये आहे.
संजय दिगंबर सावंत, माझा पुतण्या मनोज महादेव सावंत, आज त्याचं वर्षश्राद्ध आहे आणि त्यामुळे त्याला नाटकाची आवड असल्यामुळे दशावतारी नाटक जास्त आवडल्यामुळे त्याच्या या वर्षश्राद्धाच्या दिवशी ते दशावतारी नाटक ठेवलेलं आहे. आणि त्याचा स्वभाव असा होता की तो जिथे जायचा त्या ठिकाणी प्रत्येकाला आपलंसं करून घ्यायचा. ढोल ताशा पथक असो, गणपतीची मिरवणूक असो किंवा दशावतारी नाटकं असो, त्याच्या आवडीची जिथे असेल तिथे तो जायचा. मन मिळाऊ होता, कधी कोणाला नाही हा शब्द त्याच्या मुखात नाही यायचा नाही आणि प्रत्येकाला त्याने आपलंसं करून घेतलेलं. त्यामुळे आता ह्या त्याच्या आवडीनुसार इथे आपण हे दशावतारी नाटक ठेवलेलं आहे. आणि त्याचा स्वभाव सगळ्यांना एकत्र करण्याचा होता आणि घरातील लोकांसाठी पण चांगला, बाहेरच्यांसाठी पण चांगला, आणि त्यामुळे आपण हे नाटक ठेवलेलं आहे दशावतारी.
मी तुषार बांदेकर, सावंतवाडी. सा- सध्या आरोलकर दशावतार नाट्यमंडळात कार्यरत. आज या ठिकाणी या घावनळे या गावी अ, पुष्कर्णी तीर्थ हा नाट्यप्रयोग आज आरोलकर दशावतार नाट्यमंडळाचा आहे आणि या नाट्यमंडळाच्या ठिकाणी अ, आमच्याबरोबर दिग्गज कलाकार आहेत. प्रशांत अ, आपले ओमप्रकाश चव्हाण, अ, आनंद नार्वेकर, पप्पू चव्हाण, पप्पू मेस्त्री, काकतकर भटजी, अ, आमचे बाळा हळदणकर, बाबू राणे, अ, ब- सुनील बंगे आणि त्यात मी आज एक शिकीमुनी ही भूमिका साकार करतो. त्या शिकीमुनी या भूमिकेचा आज अ, या ठिकाणी मी साकार करीत असताना ज्यावेळी यक्ष आज त्या शिकीमुनींच्यावर आक्रमण करतो आणि त्या ब्राह्मणाचे होम हवन करतो, हे राजकर्त्याशी कर्त्याला जाऊन शिकीमुनी सांगतात आणि त्यानंतर आज त्यांच्या त्यांचं रक्षण करण्याची जबाबदारी राजकर्ता घेऊन येतो. पण त्या ठिकाणी राजाचं आणि अं, यक्षाचं युद्ध चालू असताना यक्ष आज त्या शिकीमुनींना राजकर्त्यासमोर ढकलून आपण बाजूला सरकतो आणि ते शस्त्र ब्राह्मणा ब्राह्मणावर चालविण्यासाठी राजकर्ता तयार होतो. आणि हेच हेच निमित्त आज त्या राजकर्त्या जीवनात राजकर्त्याच्या जीवनात आज त्याचं जीवन सगळं अं, विस्कळीत करण्यासाठी, जनजीवन विस्कळीत करण्यासाठी तत्पर होतो. आणि त्यावेळी आज त्या राजकर्तो राजकर्ता त्या मुनींची आज क्षमा मागतो, पण शेवटी त्या राजाला म- राजा आज शिकीमुनींची नको त्या नको त्या शब्दांनी विटंबना करण्यासाठी तत्पर होतात. आणि त्यावेळी शिकीमुनी त्या राजकर्त्याला शाप देतात की या ज्या ऐश्वर्याने तू उन्मत्त होऊन आज या शिकीमुनीची योग्यता, आज या ब्राह्मणाची योग्यता न जाणता तू अ, या ठिकाणी आज या शिकीमुनीचा अपमान करण्यासाठी तयार झालास, तेव्हा या ऐश्वर्यापासून नष्ट तुझं हे तुझं ऐश्वर सारं नष्ट हो, तू ऐश्वर्यहीन होशील. आणि या त्यावेळी राजकर्ता त्यांच्याजवळ दुस- उशाप मागतो, पण त्याला उशाप न देता त्याला प्रतिशाप म्हणून आज तो वेडापिसा होऊन फिरेल असा दुसरा शाप देऊन त्याला त्या ठिकाणाहून मुनी निघून जातात आणि हेच शासन आज राजकर्ता आपल्या जीवनात पुढे भोगतो आणि ते कशा रीतीनं आज त्या राजकर्त्याला त्या तो वेडा झाल्यानंतर हे पुष्करणी तीर्थ कसं निर्माण झालं, मग वैकुंठेश्वरानं त्या राजकर्ता वैकुंठेश्वराचा भक्त तो राजकर्ता कोणत्या रीतीनं पुन्हा पूर्वस्थिती देतो ह्याचं म सारं चरित्र त्या राजकर्त्याचं या ठिकाणी दाखवलं आहे. आणि पुष्करणी तीर्थ म्हणजे काय आणि पुष्करणी तीर्थ कसं निर्माण झालं हे या नाटकाद्वारे आम्ही.
हे आराध्य दशावताराचा गणपती गजानन यांचे स्मरण करून आम्ही आरोलकर दशावतार नाट्यमंडळ आरवली, मालक श्री मनोज कुमार आरोलकर यांच्या कंपनीत विनोदी भूमिका, विविध अंगी भूमिका करण्यासाठी मी या कंपनीत कार्यरत आहे. आणि आजच्या दिवशी या घावनळे गावाच्या घावनळे गावात नमसवाडीत पुष्करणी तीर्थ हा दशावतारी नाट्यप्रयोग सादर करून करतो आहोत. त्याच्यात अजपालाची भूमिका मी साकारतो. त्याचा या कथानकाचा आशय असा आहे, देव आणि भक्त यांची कसोटी असते आणि त्या कसोटीतून एक असा मार्ग आहे की स्वर्गीय वास्तव्य करणारे इंद्र दरबारी हे गंधर्व असतात. त्या गंधर्वांकडून काही अंशी अपराध घडला जातो आणि त्या अपराधाचं शासन म्हणजे त्यांना शाप दिला जातो. काही अंशी त्यांना शाप असतो. तो एक यक्ष म्हणून असतो. तो यक्ष मृत्यूलोकात येऊन मायाजाल निर्माण करतो आणि देवांचे भक्त जे त्यांना छळण्याचा कार्य करतो. आणि त्यानुसार वैकुंठीचे नारायण, शेषशाही भगवान म्हणजे विष्णुदेव यांच्या प्रेरणेने भक्तांचं रक्षण करण्यासाठी एक अजपाल याची प्रेरणा यांना प्रेरणा देऊन भक्त रक्षण करण्याची अजपालांकडे जबाबदारी ही एक राजा राणी असते. त्या राणीचं रक्षण करण्यासाठी म्हणजे भक्ती काय आहे हे दाखवण्यासाठी आणि रक्षण करण्यासाठी भक्तांचं ती राणीच्या रक्षणार्थ अजपालाची नियुक्ती केली आणि ती राणीचं रक्षण करून तो अजपाल आपल्या वाड्यामध्ये, म्हणजे एक राजवाडा आणि दुसरा धनगरवाडा, राजवाड्यामध्ये आपल्या आश्रयासाठी ठेवतो, कारण ती त्या राज्याची राणी जरी असली तरी त्या राज्यातील तोच अजपाल असतो, असा त्याचा एक कथानकाचा अंश आहे. अशा संदर्भात ती भूमिका साकारतो असा आहे. बाकी तो त्याला शाप असतो की सर्व सुखापासून वंचित होशील, भ्रमिष्ठ होईल. पण तो भ्रमिष्ठ अवस्थेत असताना वैकुंठीचा नारायण म्हणजे विष्णू नारदा करवी जे हिमालयाच्या पायथ्याशी असणारा सिद्ध सरोवर, त्या सरोवरात सरोवरातील जल त्या राजावर शिंपडला जातात, त्याका पूर्वस्थिती प्राप्त होते. म्हणून महाविष्णू त्या जलात, त्या स्थानात महत्व देतात की ज्याचा वेळ किंवा ज्याचा भ्रमिष्टपणा या जलामुळे झाला, म्हणून ह्या जलाचा महत्व मी ठेवतो, त्या स्थानाक महत्व ठेवतो. तर याच्या पुढे पुढे येणाऱ्या कलियुगात ह्या तीर्थाक पुष्करणी तीर्थ म्हणून ओळखला जातो. आणि जो पुष्करणी तीर्थात स्नान करील, त्या तीर्थ प्राशन करील, त्याका सदैव वैकुंठवास प्राप्त होईल, मोक्षाची गती प्राप्त होईल. सगळे पुण्यकर्म त्याच्यात असं या पुष्करणी तीर्थ कथानकाचा सारांश आणि त्या अनुषंगातून मी अजपालाची भूमिका साकारतो.
चंद्रशेखर काकतकर, आजगाव. आज अ, पुष्करणी तीर्थ याच्यात मी दंतासुराची भूमिका करणार आहे. दंतासूर पाताळ भुवनाचा राजकर्ता आहे, सर्व साम्राज्य आहे, पण त्याच्याकडे आज त्यांच्या पूर्वजांचा इतिहास आणि पुढील राजगादीला वारस नाही, अशी ही माझी भूमिका आहे.
नमस्कार, मी आनंद नार्वेकर. आजची माझं भूमिका आहे ती विष्णूची आहे. आजचा आमचा खेळ आहे तो पुष्करणी तीर्थ आहे, यात विष्णूचा रोल माझा आहे.
माझे नाव सुनील बंगे. आरोलकर नाट्यमंडळामध्ये मी अठरा सालापासून नारदाची भूमिका आणि आज आमचं कथानक आहे ते पुष्करणी तीर्थ तीर्थ याच्यामध्ये मी काम करतो.
मी भास्कर सत्यवान मिस्त्री, नाव माझं पप्पू मिस्त्री, गाव राठिवडे, आरोलकर कंपनीमध्ये कार्यरत आहे.
आता असणारा नाट्यप्रयोग पुष्कर्णी तीर्थ. या पुष्कर्णी तीर्थात मी मोहिनीची भूमिका केली आहे. यक्ष यक्ष मायावी रूप धारण करतो, म्हणजे मोहिनी निर्माण करतो राजाला मोहित करण्यासाठी, आणि त्याला मोहित करून त्याच्यावर प्रेम करून त्याला वेडा करते ती मोहिनी मी, अशी माझी भूमिका.
चंद्रगुप्त अं, कर्तव्य लक्ष पण ब्राह्मणाच्या रक्षणार्थ गेल्यानंतर यक्षानं जे काही घडविलं, त्याच्यानंतर भृ- भृगु ऋषीच्या बाबतीत शाप आणि त्याच्यानंतर जे काही घडलं ते थरार नाट्य म्हणजेच पुष्करणी तीर्थ. राजा चंद्रगुप्ताच्या जीवनात घडलेलं थरार नाट्य म्हणजेच पुष्करणी तीर्थ आणि त्याच्यानंतर महाविष्णूचं दर्शन.
अशा प्रकारे आजच्या या ब्लॉगच्या माध्यमातून आपण बघितलं घावनळे गावातील हा जो नाट्यप्रयोग आहे पुष्करणी तीर्थ, या नाट्यप्रयोगातील अ, ज्या भूमिका आहेत, कलाकार आहेत, अ, प्रस- रसिक प्रेक्षकांची गर्दी आहे, सर्व काही आजच्या ब्लॉगच्या माध्यमातून आपल्याला बघायला मिळणार आहे माझा सिंधुदुर्ग मिनाथवारा युट्यूब चॅनलच्या माध्यमातून. पुन्हा एकदा नवीन कंटेंट सोबत असणार आहोत आपण, तोपर्यंत बाय बाय.